नमस्कार, आर न्यूजच्या शुक्रवार दिनांक 16 जानेवारीच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत. महेंद्र ज्वेलर्स राजारामपुरी प्रस्तुत आजचा सोन्याचा 24 कॅरेटचा दर आहे 1,41,600, 22 कॅरेटचा दर 1,30,270, तर 1 किलो चांदीचा दर आहे 2,82,000 रुपये. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत घरासारखी आपुलकी आणि नात्यासारखा जिव्हाळा जपणारी जनता बँक आजरा आणि प्रत्येकाच्या किचनमधला अविभाज्य घटक असणारा HP चहा, जसा हवा तसा चहा. आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहुयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहुयात नेसरी अपघात प्रकरणी आमदार शिवाजीराव पाटील आक्रमक, पोलिसांच्या भूमिकेविरोधात संताप, हजारो ग्रामस्थांचा नेसरी पोलीस ठाण्यावर मोर्चा. प्राध्यापक मल्लिकार्जुन शिंत्रे यांना राष्ट्रीय ओम साई जीवनगौरव समाजभूषण पुरस्कार. शिर्डी येथे राष्ट्रीय पातळीवरील भव्य पुरस्कार सोहळा, शैक्षणिक आणि पर्यावरणीय कार्याची दखल. हलकर्णी परिसरातील 5 गावांमधील तरुणांची सैन्यात निवड, कष्ट, जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर ग्रामीण तरुणांचं यश, परिसरात अभिमान, आनंद आणि उत्साहाचं वातावरण. जागृती हायस्कूलमध्ये ग्राहक जागरण मासानिमित्त मार्गदर्शन, जागृत ग्राहकच सुरक्षित समाजाचा पाया, विद्यार्थी दशेतच ग्राहक जागृती आवश्यक. नांदवडे येथील श्रमसंस्कार शिबिरात संमोहनाचे तंत्रमंत्र विषयावर मार्गदर्शन, मोबाईल युगात एकाग्रता आणि मानसिक आरोग्यासाठी संमोहन उपयुक्त, विद्यार्थ्यांमधील सुप्त सामर्थ्य जागृत करण्यासाठी संमोहन विद्या प्रभावी. मजरे कार्वे येथे VK Chavan Patil कॉलेजमध्ये जागतिक भूगोल दिन उत्साहात, बदलते हवामान आणि पर्यावरण संरक्षणावर सखोल मार्गदर्शन, विद्यार्थ्यांमध्ये भौगोलिक जाणीव वाढवणारा उपक्रम. चंदगड पंचायत समिती शिक्षण विभागामार्फत प्रशिक्षण उत्साहात, मार्च 2026 मधील अंकुर परीक्षेच्या पार्श्वभूमीवर शिक्षकांना मार्गदर्शन, आरंभिक साक्षरता, निपुण भारत आणि नवीन शैक्षणिक धोरणांवर भर. जयप्रकाश विद्यालय किनी येथे राज्य क्रीडा दिन उत्साहात, आजी माजी राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय खेळाडू विद्यार्थिनींचा गौरव, जिद्द, चिकाटी आणि अचूक मार्गदर्शनातून यशाचा संदेश.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.